चॅनलवर आपले खूप खूप स्वागत करतोय. आत्ताच मुंबईवरून येतोय, आत्ताच. अजून मी घरी पण नाही गेलो, फक्त बॅग अशाच बाहेर ठेवल्या आणि आता इथे आलो आहे, कारण की मला खबर लागली की आपल्या वाडीतल्या तरुण पोरांनी गोमू काढलेला आहे आणि तो घेऊन आता पूनमकडे आलेले आहेत. तो दाखवण्यासाठी म्हणून लाईव्ह चालू केला आहे. तर आता बघूया. हे चला, रेडी रेडी. अरे वा, ह्यो भारीच दिसता. यो काय गो पूनम मॅडम नमस्कार.
काय गो? हा बोलो, हे बोल.
अच्छा गा.
गौरी आणि त्याची गौरी गौरी
अरे यो, अरे एक
लाईव्ह हा लाईव्ह हा
लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह बघा, लाईव्ह अगो लाईव्ह बघा, लाईव्ह.
हे हा भारी गाणं होता, हा भारी गाणं होता.
चार जणांनी एकत्र स्टाईल मारा.
यो, यो, हे चष्मीस कृष्ण असं कसं काय हो?
पाणी दे. राजगो इलो ना त्यामुळे.
हे हो भा-
टाइम टाइमपास.
ह्यो चाप लावलंस कशाक पण तो चाप खय लावलंस तो?
ए वेला पिंकी मोठी घेऊ. ही बघ, ही ह्याच्यात आणलेली आहे ती.
काय रे
इग्रो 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 निग्रो निग्रो.
निग्रो निग्रो. हे आता ह्या पहिलाच घर होता
दुसरा दुसरा आमच्याकडनं इले.
आपल्याकडे झाला.
गाणी म्हणा कोण आहे?
चल येते येते.
नवीन नवीन अशी भारी भारी.
नाही हा भारी होता. येते हे बघ.
माझ चप्पल.
हा तर मित्रांनो, आता बघितलं असेल कशा प्रकारे आपली सुरुवात झाली आहे शिमगोत्सवाची. मी जस्ट आलो आणि मला खालीच कळालं की आपल्या वाडीतल्या सगळ्या पोरांनी गोमू काढलेला होता, म्हणून पटकन कॅमेरा चालू केला आणि तुम्हाला दाखवलं.
लाईव्ह केला तुम्ही. अरे ह्याका एक घालू होती.
आता हेच सलग व्हिडिओ चालू होणार आहेत. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की हे शिमगोत्सवाची सिरीज पूर्ण चालू होणार आहे. आमची असते शिमगोत्सव असतो तीन दिवसाचा, पण आमचे व्हिडिओ असतात <laughs> महिन्याभराचे.
सांग त्यांका महिनोभराचे
त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब केला, सबस्क्राईब नसेल केलेलं तर. आणि आता आता चालू आहे, जरा पाणी विणी घेतो.
आम्ही दाढी बिडी काढून इलोय.
पुढचे भाग आता लवकरात लवकर अपलोड होतील. आता आजपासून एडिटिंगला सुरुवात. तर चॅनलला सबस्क्राईब करा कळेल नसेल तर. चला आता भेटूया. बाबल्याचं बघा, आता तो दाढी बिडी करून येलो, तो तयारीतच आहे बघा.
सास सगळं चढूचो, सगळी तयारी चालली आहे जोरदार.
हा, आता त्याची शॉपिंग करूची आहे फक्त, का दागिने आणि काय काय आई लॅशेस आणि काय सगळा.
अरे आणि हे बघा कॅमेरे घेऊन धावताव नुसते.
हा चला तर मित्रांनो, बाय बाय, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय. हे बाय बाय कर.
अरे बाय बाय. आणि बघा पुढचे भाग की पहिले चॅनल का सबस्क्राईब करा.
हा हा
लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर होणार आहे, तेव्हा पटापट सबस्क्राईब करा झपाझप.
<laughs> हा
आणि शिगमो बघा भारी आहे.
चला.
पहिलीच.